आज काय केलंय ग जेवायला?
आज जेवायला या दाखवते. आज ना जेवायला ना गरम गरम पोळ्या आणि त्याच्यासोबत जवळ या अंड्याचा काळा रस्सा. आणि स्वयंपाक झाला तयार आणि आता जेवण करायचं. ईशानी काय पसारा करून ठेवला, तर एवढा पसारा मला आवरायचा. कधी जेवायला बसायचं बाय? जेवायला कधी बसायचं? अजून शेंगदाणे सोलून झाले नाही माहितोय. काहीच काम करत नाही ही पुट्ट. बाहेर काय चालू आहे? बाहेर पाऊस चालू आहे. हे पाऊस पडत आहे. अरे पावसाने आठवलं, बाहेर कपडे पण आहेत. थंडी गार हवा लागू लागली, बाहेर जायचं तर कामच नाही आपलं. पावसामध्ये माझे जे कपडे असतात धुतलेले ते आम्ही इकडे पाठीमागे वाळू घालतो अशा प्रकारे. आणि इकडे अजिबात पाऊस लागत नाही, कारण की वरती हा थोडासा स्लॅब येतो. हा स्लॅब आल्याच्यामुळे कितीही पाऊस पडला काही पडला तरी आपल्याला कपडे सुकणार की नाही हा प्रश्न अजिबातच पडत नाही. बघा कणकणीत कपडे सुकून आपले सुकलेले आहेत. आणि आता रात्र झाली आहे तर हा कपडा घरामध्ये घ्यायचा, पण त्याआधी आता आपण जेवण करून घेऊया आणि नंतर मग हे कपडे घरामध्ये घेऊया. खूप आभाळ आलेलं आहे खूप. आणि सकाळपासून बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस तर सारखं चालूच आहे. इकडं खाली आमचं घर वरती आहे आणि हे खाली पण घर आहेत, इकडे घर आहे, इकडे घर आहे आणि हे खाली पण आमचंच घर आहे. आणि बाजूच्या वर लोकांनी तर भिंत उभा करून घेतलेली आहे, त्यांना काय आमचं काही घेणं देणंच नाही आहे. तर ह्या अशा प्रकारे. आणि हो, BMCची पाण्याची टाकी आहे बरं का, पण त्याला ना अजिबात पाणी नाही. मग तुम्हाला प्रश्न पडेल की आम्ही काय करतो, आम्ही पाणी कुठून पितो? तर हा जार आहे, ह्या जारमधून पाणी घेऊन यायचं आणि ते पाणी प्यायचं. अशा आमच्याकडं 2-3 जार होते. एक माझ्या मिस्टरांकडून फुटून गेला, आता 2 उरलेत. आणि त्याचं झाकण वेगवेगळं का आहे, तर ते झाकणं पण फुटले तर ते पाणी आणता आणता सांडतं, तर एकामेकाचं झाकण बदली करून पाणी घेऊन येतो. थंडगार पाणी तुम्हाला दिसेल, आताच पाणी आणलेलं आहे आणि पाणी तुम्हाला बघू शकतो मी किती थंडगार आहे. तर माझं जर का तहान जरी नसली तरी तुम्ही एक ग्लास हमखास पाणी प्याल, इतकं सुंदर आणि छान फिल्टर केलेलं पाणी असतं. झालं का नाही माय? ते हळूहळू करणार तर झोपणार कधी? 9 वाजून गेले. खाणार कधी आणि झोपणार कधी?
खायचंच नाही.
कोणता पिक्चर पाहायला लागली? हिरो कोण आहे याच्यामध्ये?
वाईट.
वाईट का हिरोने काय घातले ते नाही विचारलं मी तुला, हिरोचं नाव काय विचारले? तू बघत बसली ना पिक्चर का तिचा? हो, हिरोचं नाव काय आहे? शाहरुख खान है.
शाहरुख खान.
हा, तर तुला काय माहिती, तू किती लहान बाय माझी, गोड गोड. लवकर काम कर ना बाय. नाही होत दे मला, मी करते. दे मला, दे मला, दे बाई, मी करते पटापटा.
नाही, तुला न्यू कार्ड कार्ड वर तिकडे जाय आणि याच्यामधून न्यू कार्ड आणि
घराचं काम झालं का? खेळून झालं? मग हो पसारा पण आवरून घ्यायचं की. हा,
बापाला बोल.
बापाला बोलू?
हा, मुंबईला जाऊन बोलून घेऊन ये.
हा, मार नको.
खाऊ नको, तर कॅमेऱ्यामध्ये बघत आहे तुला. काम कर पटापटा. आणि हो काय केळ खाल्लं आणि साल्टा इथंच ठेवलं.
ते गेला आतमध्ये.
तर हा आहे किचनचा हॉल. तर हा हॉल आपल्याला बदलायचा आहे झोपायला जायच्या पहिले. तर सगळ्यात आधी आपण काय करूया, भांडे घासून घेऊया. भांडे घासून झाले, भांडे काहीच नाही आहे, भांडे थोडेसे भांडे आहेत फक्त. आता जेवण केलेले भांडे थोडेसे थोडेसे भांडे घासून घेऊया. किचन वाटा चांगला पुसून घेऊया आणि झाडझूड करून सगळा कचरा बाहेर टाकून उचलून घेऊ, म्हणजे उचलून घ्यायचा, टाकायचा नाही. आणि चांगल्या प्रकारे आपल्याला आता बिछाना टाकून घेऊया. तर चला कामाला करूया सुरुवात. जी भांडी आहे घासून घेऊया. भांडी जास्त पडू देत नाही, कारण की जास्त पडली की मग घासायला कंटाळा तर येणारच झाला. त्यासाठी थोडी थोडी भांडी घासून ठेवली की मग एकदम भांडी पडत नाही आणि कंटाळाही यायचं काही कारणच नाही. तर इथं भांडे पूर्ण घासून झालेली आहे. आता किचन वटा साफसूफ करायची वेळ आली. तर कपडा चांगला पिळून धुवून घेतलेला आहे आणि किचन वटा आता चांगला पुसून घ्यायचा आहे. किचनची लादी ही काळी बोर असली की मनाला तृप्त वाटतं आणि सुंदर छान वाटतं. आमच्याकडे बोर आहे, बोरचं पाणी आम्ही वापरतो, त्यामुळे कधी कधी काळ्या काळ्या फरशीवरती पांढरे पांढरे डाग पडतात आणि ते डाग इतके विचित्र पडतात की ते साधारणपणे लवकर निघत नाही. मग कितीही आपण साफसफाई केली तरी ते डाग तसेच राहणारच. त्यासाठी रोजच्या रोज जर का साफसफाई करत राहिलं तर मग डाग कमी पडायची शक्यता आहे. पण तुम्ही बघाल तर तुम्हाला बेसिंगजवळ थोडीफार तरी डाग दिसणार म्हणजे दिसणारच, कारण की बेसिंगचं पाणी हे सारखं इकडे तिकडे उडत असतं आणि कधी कधी ते पाणी तसंच राहिल्यामुळे त्याला पांढरे डागही पडतात. तर आज केले होते इशिकासाठी पनीरचे भजी. तर गॅस भाव खूप खराब झाला होता, बेसन त्याच्यावरती सांडल्यामुळे कडक झालं होतं. तर आधी गॅस चांगल्या प्रकारे घासून घेतला आणि मग कपड्याने पुसून घेतला. आणि गॅसच्या खाली तुम्ही जे बघताय तो आमचा तवा आहे आणि तवा हा आम्ही गॅसच्या खालीच ठेवत असतो. त्याला असं उघड्यावरती किंवा उभा म्हणजे असं गॅसच्या वरती काही काही लोक ठेवतात बघा, पोळ्या केल्याच्या नंतर तसाच पडून राहतो तो, तर तसा ठेवायचा नसतो असं आमचे जुने माणसं सांगत असतात घरातले. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळी साफसफाई चालू आहे. तर इथं आपलं किचनचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे,
मम्मी, म्हणजे दोन्ही कलर संपले.
बघू शकता.
मम्मी,
चल इशू, हे सगळे कलर भरून टाक याच्यामध्ये. चल
अगं या मम्मी, ठीक भरते.
चल बर,
वॉटर कुछ कलर करे, कलर तो फिनिश हो गए व्हाइट ब्लू.
सरक सरक उठ लवकर, सरक.
क्या करें?
बॅग भर, हे बघ तुझी बॅग भर, हे घे, चल पटकन बॅग भर, व्यवस्थित ठेव,
स्कूल जायचं. हात करू फालतूच्या चीज मध्ये मारू नको करत मला.
आवर लवकर, चल चल उठ, उठ, उठ तू.
मला.
गोल गोल चक्रा नको मारूस. तर आता वेळ आलेली आहे बिछाना टाकायची. थोडंसं संध्याकाळी घर आवरून घेतलं की मग सकाळ सकाळी अजिबात कंटाळा येत नाही आणि पसारा बघून चक्करही येत नाही. तर थोडंसं घर मी आवरून घेते संध्याकाळचं. आणि इथे बघू शकतो तुम्ही चांगल्या प्रकारे कानेकोपरे घेऊन चांगला झाडू मारून घ्यायचा, कारण की सध्या पावसाचे दिवस आहेत तर गोम वगैरे निघते आणि सांगता येत नाही. सापाची पिल्ले देखील कधी कधी घरामध्ये निघतात, पण आमच्या वरच्या घरात नाही निघत. पण ती सवयच आहे की पावसा पाण्यामध्ये घर चांगल्या प्रकारे कानेकोपरे झाडून घ्यायचे, काही असलं तर ते निघून जातं, म्हणजे लक्ष म्हणजे समोर येऊन लगे आपल्याला दिसून येतं. तर अशा प्रकारे घराची सगळी झाडझूड केलेली आहे. सोफ्यावरती पण घरामध्ये छोटंसं बाळ असलं की घरामध्ये पसारा खूप जास्त असतो.
थकली?
इशिका सारखी कचरा करत म्हणजे पसारा करतच असते इकडे तिकडे इकडे तिकडे. आता इथं आम्ही हॉलमध्ये झोपत आहोत आम्ही दोघ्या पण. तर इथे चांगल्या प्रकारे बिछाना टाकून घ्यायची तयारी आमची चालू आहे. इशिकाने माझा मोबाईल घेतला आहे आणि मोबाईलमध्ये व्यस्त झालेली आहे. तर बिछाना लावून घेतो. TV हा लवकरच बंद करून ठेवलेला आहे, कारण की झोपण्याआधी आम्ही लवकर अर्धा एक तास तरी आम्ही TV बंद करून ठेवतो आधी ती, त्याच्यानंतर झोपायची तयारी चालू असते आमची. तर अशा प्रकारे थोडं थोडं जर का संध्याकाळीच काम करून ठेवलं तर मग सकाळी अजिबात आपल्याला बघून कंटाळा येत नाही आणि सकाळ सकाळी खूप फ्रेशही वाटतं. तर हे जे ब्लँकेट आहे हे इशिकाचं ब्लँकेट आहे, त्याच्यामध्ये कधी कधी मीही जाते आणि हे छोटंसं ब्लँकेट माझं आहे. सध्या हे उलटपुलट झालेलं आहे, ब्लँकेट आमचे चेंज झालेले आहेत. तर आमचा बिछाना हा लागलेला आहे आणि इशिका बिछाण्यामध्ये जाऊन झोपलेली पण आहे. तर चला आता आपण फ्रेश होऊया.
नाईटचे कपडे चेंज करून घेऊया. तर आता कपडे चेंज करून घ्यायचे आणि हे चेंज केलेले कपडे डायरेक्टली मशनीमध्ये रात्रीचाच टाकून ठेवायचे. सकाळी उठल्याबरोबर जे काय आहे ते सकाळचे कामं आणि मग नंतर मशीन लावून टाकायची. तरी ते हातपाय तोंड धुवून झालेले आहेत. रात्रीचं थोडंसं फ्रेश होऊन झोपलं की मग झोपही सुंदर येते आणि स्वप्नही सुंदर येतात, असं माझं म्हणणं आहे. त्यासाठी रात्रीची मी नेहमी फ्रेश होऊन झोपते. पाऊस चालू आहे तर वातावरण थंड आहे आणि वातावरण थंड असल्यामुळे इशिका हातपाय तोंड धुत नाही, ती फक्त तिचे हँडवॉश करते आणि डायरेक्ट झोपायला जाते. तिचे डॅडी ड्युटीहून आल्याच्या नंतरच हातपाय तोंड वगैरे धुवून घेतात आणि मग ते डायरेक्टली जेवण करून झोपायला जातात. तर इथे आपली सगळी तयारी झालेली आहे. झोपण्या अगोदर एक ग्लास पाणी घेतलेला आहे मी. सगळं लाईट वगैरे ऑफ करून झालेले आहे किचनचं आणि बेडरूममध्ये तिचे डॅडी जाऊन झोपलेले आहेत. खूप म्हणजे त्यांचं जेवण झालं 9:30ला आणि ते 9:30 वाजल्यापासूनच जाऊन झोपलेले आहेत.
तर अशा प्रकारे संध्याकाळचं रुटीन असतं. रुटीन करता करता 10:30 10 वाजून जातात झोपण्यासाठी. आता थोडंसं फोन बघायचं. आता 10 वाजून गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता घराडीमध्ये 10 वाजलेत. थोडंसं फोन बघायचं आणि त्याच्यानंतर मग झोपायचं, म्हणजे की 10:30पर्यंत झोपायचं. आता चला झोपायच्या आधी आपण आता देवाला प्रार्थना करूया आणि प्रार्थना करून झोपूया. तर देवाला प्रार्थना करायच्या वेळेस बिछाण्यावरती बसत नसतात, बिछाण्याच्या खाली. तुम्ही बघू शकता मी बिछाण्याच्या खाली बसलेली आहे आणि बिछाण्याच्या वरती बसून प्रार्थना करत नसतात, बिछाण्यावरून खाली येऊन आपल्याला प्रार्थना करायची असते. तर चला आता आपण प्रार्थना करूया. तसं मी ख्रिश्चन आहे आणि आम्ही रोज सकाळी आणि रात्री झोपायच्या वेळी देवाला प्रार्थना नक्की करतो. तर चला आता आपण प्रार्थना करूया. त्यासाठी आपण आपले डोळे बंद करूया आणि देवासमोर असे हात करून बसूया. चला प्रार्थना करायच्या वेळेस आपले आपण नेत्र बंद करूया. हो पवित्र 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 सेनाधीश परमेश्वरा, आकाश आणि पृथ्वीचे उत्पन्न करता, सर्व समर्थ जपा पिता पुत्र आणि पवित्र आत्मा, हे आमच्या महान थोर प्रभू येशू ख्रिस्ता, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद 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 देतो प्रभू परमेश्वरा. आजचा दिवस तू आम्हाला दाखवलास प्रभूजी, त्याबद्दल आम्ही तुझे आभार आणि उपकार मानतो. ह्या दिवसामध्ये प्रभूजी तू आमचं जाणं आमचं येणं तू सुखरूप केलंस प्रभूजी. बाहेर जात असताना आणि घरी येत असताना तू आमच्या सोबत राहिलास. आम्हाला कुठल्याही प्रकारची कोणतीही हानी तू होऊ दिली नाहीस. हे परमपित्या परमेश्वरा, ज्याप्रमाणे तू आम्हाला दिवसभर सांभाळस त्याप्रमाणे तू आम्हाला रात्रभर देखील सांभाळ. प्रभू परमेश्वरा, आमच्या घराच्या चारही बाजूला तुझ्या आशीर्वादाचं कुंपण घाल आणि आम्ही झोपत असताना तू आमच्या सोबत राहा माझ्या परमपित्या परमेश्वरा.
ह्या रात्रीच्या वेळेस जे कोणी रेल्वेने प्रवास करत असेल, जे कोणी गाडीने प्रवास करत असेल, जे कोणी टू व्हीलरवर असेल, जे कोणी फोर व्हीलरवर असतील प्रभूजी, जे कोणी पण प्लेनमध्ये असेल प्रभूजी, जे प्रत्येक जण जे प्रवासामध्ये आहे प्रभू येशू तू त्यांच्यासोबत राहा, त्यांचा प्रवास तू सुखाचा कर, त्यांना सुखरूप तू त्यांच्या घरी घेऊन जा. परमपिता परमेश्वरा, आमच्या शेजारी पाजारी प्रत्येकाला तू सुखाचं ठेव, प्रत्येकाची अडी अडचण तू जाणतोस प्रभू, प्रत्येकाला अडी अडचणीतून काढून तू त्यांना चिंतामुक्त कर, त्यांना आशीर्वादित कर. माझ्या परमपिता परमेश्वरा, पिता परमेश्वरा प्रार्थना करते जे काही रात्रीच्या समय हॉस्पिटलमध्ये जे लोक ॲडमिट आहेत परमपिता परमेश्वरा, जे ICUमध्ये आहे, जे वेंटीवर आहे, जे लहान मुलं आहे, जे म्हातारे कोतारे आहेत परमपिता परमेश्वरा, त्या प्रत्येकासाठी मी प्रार्थना करते तू त्यांना लवकरात लवकर बरं करून त्यांच्या परिवारामध्ये तू त्यांना परत जाऊ दे. माझ्या पित्या परमेश्वरा, त्यांना चांगल्या आरोग्याने भरून काढ, त्यांना सुखाचं ठेव. ही छोटीशी प्रार्थना आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि प्रिय नावाने मागते, म्हणून तुम्ही ऐका. आमेन, आमेन, आमेन. तर अशा प्रकारे आपली प्रार्थना पूर्ण झालेली आहे. सकाळची प्रार्थना ही अशी असते, परंतु आता ही रात्रीची झोपायची प्रार्थना आहे, त्यासाठी यामध्ये रात्रीच्या वेळेस सगळ्यांसाठी प्रार्थना केली जाते. आणि आता आपण झोपूया, लाईट बंद करून या. आणि इकडे इशिका आणि मी झोपते आणि बेडरूममध्ये तिची डॅडी झोपतात. आमचा जो बेड आहे तो डबल बेड, म्हणजे जास्त मोठा नाही आहे, छोटासा बेड आहे. तर त्या बेडवरती आम्ही तिघेजण मावत नाही, त्यामुळे ते एकटे तिकडे झोपतात. आणि तिकडे थोडा फॅनचाही प्रॉब्लेम आहे की जो वरचा सिलिंगचा फॅन आहे तो खराब झालेला आहे आणि जो टेबल फॅन आहे तोच फॅन चालू आहे. मग तो टेबल फॅन चालू असल्यामुळे ती हवा फक्त ते स्वतःकडेच घेऊन झोपतात, आम्हाला अजिबात हवा लागत नाही. तर त्या कारणामुळे आम्ही इकडे हॉलमध्ये झोपतो. इशिका आणि मी आम्ही दोघ्या जणी झोपतो. कधी कधी इशिकासुद्धा तिच्या डॅडीकडे जाऊन झोपते, मग कधी कधी मी एकटीच इकडे झोपते. तर असं आमचं घर आहे. काही कधी आम्ही हॉलमध्ये, कधी बेडरूममध्ये असं आणि इकडे तिकडे इकडून तिकडे झोपत असतो. आता सध्या आमचा बेड जो बिछाना आहे तो सध्या हॉलमध्ये लागलेला आहे आणि आता आम्ही हॉलमध्ये झोपणार आहोत. आता झाले आहे 10 वाजून 15 मिनटं. TV आमचा टोटली बंद झालेला आहे. थोडासा 15 मिनटं फोन आपण बघणार आहोत, मी बघणार आहे. आणि फोन बघून झाल्याच्या नंतर मग झोपणार आहोत आणि तेच सकाळी मग लवकर उठायचा प्रयत्न असतो माझा, पण मी उठत नाही. चला बघूया उद्या सकाळी. So good night Isha, चलो गुड नाईट बोलो.
Good night friend.
Good night तुम्हा सर्वांना, शुभरात्री.